छत्रपती संभाजी राजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाच्या 5 लाखाच्या फौजेत शिरून अक्षरशः धुमाकूळ घालणारे, त्यांच्या तंबूचे सोन्याचे कळस तोडून आणणारे सरसेनापती संताजी घोरपडे यांच्याविषयी थोडंसं जाणून घेऊयात. कसा झाला शूरवीर सरसेनापती संताजी घोरपडेंचा मृत्यू? कसा झाला? कोणी केला त्यांचा घात? 350 वर्षापूर्वी जेवढं नुकसान आपल्या शत्रूने केले त्यापेक्षा जास्त नुकसान आपल्याच माणसांनी गद्दारी, फितुरी, आपापसातल्या मतभेदांनी आपल्या स्वराज्याचं केलं. हे कित्येकदा आपण इतिहासातून अनुभवलं. अशाच प्रकारे सरसेनापती असलेले संताजी घोरपडे या भयंकर निष्ठावंत असलेल्या स्वराज्याच्या सरसेनापतीचा निर्दयी अंत झाला आणि तोही आपल्याच माणसामुळे. शंभूराजांच्या मृत्यूनंतर जुल्फेर खानने स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडला वेढा दिला. त्यावेळी राजाराम महाराज येसुबाईंच्या सांगण्यावरून जिंजीच्या किल्ल्यावर सुखरूप पोचले. तेव्हा जिंजीमधूनच राजाराम महाराज स्वराज्याचा कारभार पाहू लागले आणि संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी रामचंद्रपंत शंकरजी, संताजी घोरपडे व धनाजी जाधव या शूरवीर सेनानींकडे दिली. संताजी व धनाजींनी महाराष्ट्रात मुघलांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं. 1693मध्ये जुल्फीर खानने जिंजीच्या किल्ल्याला वेढा दिला तेव्हा संताजी व धनाजी दोघेही जिंजीच्या रक्षणासाठी दक्षिणेत उतरले. संताजी धनाजी आल्यावर मुघलांची पळतावळी थोडी झाली तेव्हा जुल्फीर खानच्या कचाट्यात सापडला. त्याने राजाराम महाराजांकडे तहाची बोलणी सुरू केली. त्यावेळी संताजी व धनाजी राजाराम महाराजांना म्हणाले, तह करायचा नाही, मुघलांना जाऊन द्यायचे नाही, कारण त्यांची मुंडकी उडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पण राजाराम महाराजांनी मुघलांना जिंजीच्या किल्ल्याचा वेढा उठवायला सांगितला. राजाराम महाराजांच्या या निर्णयावर संताजी घोरपडे अतिशय नाराज झाले. याच दरम्यान अमृतराव निंबाळकर नावाच्या सरदाराने स्वराज्याची गद्दारी केली म्हणून त्याला हत्तीच्या पायी दिलं होतं. हा अमृतराव निंबाळकर राजाराम महाराजांच्या जावयाचा चुलत भाऊ. त्याची सख्खी बहीण ही नागोजी मानेंची बायको होती. संताजींनी घेतलेल्या निर्णयाने राजाराम महाराज त्यांच्यावर खूप नाराज होते. तेव्हा राजाराम राजांनी संताजींना सेनापती पदावरून दूर केले आणि धनाजी जाधव यांची सेनापतीपदी नेमणूक केली. या संताजी धनाजी या जिवलग मित्रांच्यात वाद सुरू झाले. 1695मध्ये स्वतंत्ररित्या मुघलांविरुद्ध लढले होते, त्यामुळे त्यांना तेथे माघार घ्यावी लागली. अमृतराव निंबाळकरांना संताजींनी हत्तीच्या पायी दिल्याने त्यांचा मेहुणा नागोजी माने संताजींवर अतिशय नाराज होता. मार्च 1697च्या सुमारास संताजी कर्नाटकातून महाराष्ट्रात येत होते. त्याच दरम्यान म्हसवडच्या जवळील कारखेलजवळ संताजींचा एका गुहेत मुक्काम असताना नागोजी माने यांनी बेसावध असलेल्या संताजींवर हल्ला केला. गेल्या कित्येक दिवसांपासून नागोजी माने संताजींवर पाळत ठेवून होते. त्या दिवशी रात्री जशी जवळपास अर्धी सरली होती, अशातच डोंगरदऱ्यांचा आडोसा घेऊन नागोजींनी आपले स्वार तैनात केले. संताजींचा मुक्काम ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणचा अंदाज घेऊन नागोजींनी क टाकला. त्यांचे हत्यार घेऊन आलेले प्यादे जिथं जागा मिळेल तिथे दडून बसले.
संताजींच्या सगळ्या सवयी नागोजींना चांगल्याच ठाऊक होत्या. पहाटे लवकर उठून व्यायाम करणं, आंघोळ करून शिवनामाचा जप करणं हे त्यांचे नित्यकार्य होते. सकाळच्या देवपूजेत असताना संताजीचा निकाल लावायचा असं नागोजी मानेंनी ठरवलं. बेसावध असताना त्याला संपवायचं, कारण समोरासमोर संताजींना मारणं म्हणजे मृत्यूच्या जबड्यात हात घालणं होय. म्हणून नागोजीने अतिशय सावधगिरीने संताजीला मारण्याचे नियोजन केले. म्हणूनच त्याला सूर्योदय झाला की संपवायचं, कारण त्यावेळी तो देवाची पूजा करणार. नाहीतर जर त्याच्या हातात तलवार असेल तर तो भिंगरीसारखी तलवार घुमवतो. तशी देवपूजा करताना तलवार तो स्वतःपासून बाजूला ठेवतो हे नागोजीला चांगलंच माहीत होतं. त्या दिवशी नागोजीचं दैव बलवत्तर होतं. भल्या पहाटे संताजी झोपेतून उठले व सर्वच जण अजून साकेर झोपेतच होते. रात्रीच्या काळोखात काही डोळे आपल्यावर नजर ठेवून आहेत याची जरासुद्धा अंदाज संताजींना नव्हता. तसे संताजी कधीही बेसावध नसायचे, पण तो दिवस त्यांच्यासाठी शेवटचा ठरणार असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. माने व मंडळी यांचा श्वाससुद्धा जपून घेत होते. नागोजी माने तर आपला श्वास रोखूनच बसला होता. काळोखात संताजींच्या हालचाली निराखत होता. संताजी हे व्यायाम करत होते. तोंडातून ओमचा उच्चार होत होता. नागोजी सर्व ऐकत होता. तसं अंगावर आंघोळीसाठी वस्त्र टाकून गुहेपासून ते दूर पूर्व दिशेला निघाले. गुहेजवळ एवढा मोठा ओढा असताना आंघोळीला एवढ्या दूर जाण्याचं कारण काय हे नागोजीला कळेना. पण काही असो, संताजींचं एकट्याने दूर जाणं नागोजींच्या फायद्याचंच होतं. तसं संताजी थोड्या दूरवर एका उंच खडकावर जाऊन उभे राहिले. अंगातला अंगरखा काढला, तेथे जवळ तलवार म्यानासकट काढून ठेवली. त्यांच्या सर्व हालचालीवर नागोजी डोळे ठेवून बसला होता. तसं संताजी ओढ्याच्या पाण्यात उतरले. हर हर गंगे म्हणत त्यांनी पाण्यात बुड्या मारल्या. आंघोळ उरकली तसं खडकावर येऊन पद्मासनात बसले. डोळे मिटून शिवनामाचा जप करू लागले. त्यांच्या या नामस्मरणाच्या उच्चाराने आसपासचा वातावरण मात्र दुमदुमलं. त्या आवाजाने नागोजी आणखी सावध झाला. कधी मी संताजीवर वार करून त्याची गर्दन उडवतोय असं नागोजीला झालं होतं. पण जवळच संताजींची तलवार, त्या तलवारीचं नागोजी व त्याच्या सैन्याला भय वाटत होतं. तसं सूर्यबिंब वर आलं. संताजी एवढ्या लांब आंघोळीला का आलं हे नागोजीला आत्ता समजलं, कारण तेथे गुहेपाशी सूर्याचं दर्शन डोंगरामुळे झालं नसतं. व सूर्यनमस्कार घातल्याशिवाय संताजी पाणीसुद्धा पित नाही हे सर्वांनाच माहीत होतं. तसं सूर्याची कोवळी किरण त्यांच्या अंगावर पडली तसं ते सूर्याला नमस्कार घालण्यासाठी पाण्यात उतरले. डोळे मिटून हात जोडून त्यांनी सूर्याला नमस्कार घालत होते. त्यांचे मंत्रपठण चालू होते. त्याचवेळी संधी साधून दोन स्वार दरडीतून हळूच खाली उतरले. सर्वात प्रथम हळूच त्यांनी संताजींची तलवार ताब्यात घेतली. अख्ख्या ओढ्याला नागोजींच्या स्वाराने वेढले होते. तसे पुढे गेलेल्या स्वारांना नागोजीने खुणवलं. तसं मंत्र म्हणत असलेल्या संताजीवर त्या दोन स्वारांनी सगळं बळ एकवटून मानेवर वार करणार तेवढ्यात मंत्र संपला व संताजी पाण्यात वाकले. तसा तो तलवारीचा वार त्यांच्या मानेवर न पडता पाठीवर पडला. क्षणार्धात रक्ताची चिळकांडी उडाली.
तसं ओढ्याचं पाणी लाले लाल होऊ लागलं. संताजींनी मागे पाहायला आपलं शरीर वळवलं. तसं दुसरा वार त्यांच्या हातावर झाला. तसं त्या वार करणाऱ्या स्वाराला त्यांनी तलवारी सकट खाली ओढलं व दूर फेकून दिलं. तसा दुसरा शिपाई धावला. त्याच्या कोपरापासून त्यांनी त्याचा हात उखळला. पडलेली तलवार घेण्यासाठी त्या तलवारीकडे पाहिलं, पण त्याचा हात लोंबकळत होता. नागोजी मोठ्याने ओरडला, मारा रे त्याला, तलवारीने चालवा, तलवारी चालवा त्याच्यावर, त्याच्यावर, त्याला सोडू नका. तसं नाग्या हरामखोरा विश्वासाने आम्हाला मारतोस, संताजी गरजले. हल्ला केलेल्या मारेकऱ्यांवर संताजी जखमी अवस्थेत पण तुटून पडले होते. पण पाठीवरची जखम एवढी मोठी होती की त्यातून शरीरातून रक्त वाहत होते. अख्खा ओढा पाणी सोडून रक्ताने भरला होता. तसंच सगळ्या मारेकऱ्यांनी संताजीला घेरलं. सगळीकडून तलवारीचे वार होऊ लागले. पूर्ण शरीरावर सपासप वार होत होते. हर हर महादेव, जय भवानी अशी गर्जना देऊन संताजी खडकावर कोसळले. त्यांच्या रक्ताने माखलेल्या शरीराची तडफड चालू असतानाच आप्पाजीने व नागोजीने कटारीने त्यांच्या मानेवर वार केला व धड शरीरापासून वेगळं केलं. नागोजी घाई करत होता. त्यांनी त्याची मारलेली दोन माणसं व संताजीचं शिर हातात घेऊन नागोजी झपाझप दऱ्याखोऱ्यातून पळू लागला. सगळा खेळ क्षणार्धात संपला. स्वराज्याचा रखवाला निष्ठावंत सरसेनापती आपल्याच लोकांच्या गद्दारीने बळी पडला. नागोजीचं संताजीचं शिर ब्रह्मपुरीला औरंगजेबाच्या पुढं नेऊन ठेवलं. औरंगजेबाच्या चाकरीत रुजू झालेल्या नागोजीला औरंगजेबाने भरभक्कम नजराणा दिला. संताजीला संपवलं म्हणून औरंगजेबाने नागोजीला भली मोठी बक्षिसी जाहीर केली. आपापसातील संघर्षाने व सूडवृत्तीच्या स्वराज्याच्या इतिहासातील एक वीर योद्धा आपल्याच माणसाकडून मारला गेला. 350 वर्षापूर्वी आपल्याच लोकांनी आपल्याच माणसांशी गद्दारी केली नसती तर त्याचवेळी मराठ्यांनी दिल्लीवर केव्हाच मुघलांना संपवून भगवा फडकवला असता. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आजची ऐतिहासिक माहिती आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ते उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.